मित्रांनो, आपल्या मनामध्ये Negative feeling कधी तयार होते, पॉझिटिव्ह feeling कधी तयार होते, तर हे डिपेंड असतं आपल्या परसेप्शनवरती. मित्रांनो, परसेप्शन जर का पॉझिटिव्ह वेनी तुमचं असेल तर तुम्हाला खूप आनंद येईल, खूप चांगलं फील होईल, खूप पॉझिटिव्ह फील होईल, खूप चांगल्या शुभ गोष्टी तुमच्या बाबतीत घडायला लागतील. परंतु हे जर का परसेप्शन निगेटिव्ह वेनी असेल तर बऱ्याच गोष्टी निगेटिव्ह व्हायला सुरू होतात. Anxiety, stress, depression, over thinking, सतत विचार करत बसणं, सतत निगेटिव्ह विचार करणं, खूप वाईट वाटणं, ह्या गोष्टी देखील होतात. तर परसेप्शन डिपेंड आहे तुम्हाला इन्फॉर्मेशन, जी सराउंडिंग इन्फॉर्मेशन मिळते तुम्हाला न्यूजमधून मिळत असेल, तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून मिळत असेल, तुमच्या जवळच्या लोकांपासून मिळत असेल, जी पण माहिती तुम्हाला मिळते त्या माहितीला तुम्ही कशा प्रकारे ॲनालाइज करताय, ती जर का पॉझिटिव्ह वेने करत असाल तर तुम्हाला खूप चांगला त्याच्यातनं आनंद मिळतो आणि मार्ग निघायला सुरू होतात. परंतु जर का तुम्ही ती इन्फॉर्मेशनचं ॲनालायसिस निगेटिव्ह वेने करताय तर तुमच्यामध्ये ह्या गोष्टी निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात वाढायला सुरू होतात आणि ह्यालाच परसेप्शन असं म्हणतात. जी सराउंडिंग इन्फॉर्मेशन आहे त्या सराउंडिंग इन्फॉर्मेशनचं ॲनालायझिस करणं ह्यालाच परसेप्शन म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल श्री स्वामी समर्थ कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.